तर बघा काय बातमी आहे. भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारकांना लाभ होण्याची अपेक्षा आहे. या व्हिडिओत आपण महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ, त्याचे परिणाम आणि इतर संबंधित विषयाबद्दल सविस्तर माहिती घेऊ. महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ. मीडिया रिपोर्टनुसार सरकार सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढ जाहीर करू शकते. सूत्राच्या माहितीनुसार केंद्र सरकार एक जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए तीन टक्केहून चार टक्केपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. ही वाढ झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीच्या पन्नास टक्क्यापर्यंत महागाई भत्ता पोहोचेल. यावर्षी मार्च महिन्यात सरकारने डी एमध्ये चार टक्के वाढ केली होती. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीच्या पन्नास टक्के महागाई भत्ता झाला. याशिवाय सरकारने पेन्शन प्राप्त कर्मचाऱ्यांच्या महागाई सवलतीत चार टक्के वाढ केली होती. या निर्णयामुळे सक्रिय कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्तीवेतनधारकांना लाभ मिळाला होता. गेल्या वर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता आणि महागाई भत्ता दोनदा वाढवण्यात आले होते. या सातत्य वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय सुधारणा झाली. सरकार महागाई भत्ता कसं ठरवते समजून घेणे महत्त्वाचं आहे. सी पी आय डब्ल्यू कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकाच्या गेल्या बारा महिने सरासरी आधारित महागाई भत्ता आणि महागाई भत्ता निश्चित केला जातो. या अंतर्गत सरासरी टक्केवारीतील वाढ हा मुख्य आधार मानला जातो. सरकार दरवर्षी दोनदा एक जानेवारी आणि एक जुलै रोजी महागाई भत्त्यात सुधारणा करते. मात्र या बदलाची औपचारिक घोषणा साधारणपणे मार्च आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात केली जाते. या वेळपत्र या वेळापत्रकामुळे सरकारला आर्थिक आकडेवारीचे विश्लेषण करण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास पुरेसा वेळ मिळतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.